लोकांचा भला मोठा हा प्रतिसाद या मंदिरासाठी मिळाला, म्हणूनच एवढं भव्य दिव्य या कामोठे शहरामध्ये मंदिर झालेलं आहे. तर
विद्याताई जामखेडे
जामखेड त्यांनी भरपूर मदत केलेली आहे तुम्हाला.
भरपूर मदत केली आणि ते आमच्यासाठी कार्यरत रात्रंदिवस कार्यरत आहेत सध्या.
इकडे बघा आपला रथ सजवलेला आहे. तर समोर तुम्ही बघू शकता मस्त असा रथ सजवलेला आहे आणि या रथात आपली पालखी निघणार आहे. कसे आहात? I hope मस्त असाल. तर आज आपण कामोठ्यामध्ये आहोत आणि इथे श्री संत बाळूमामा यांचा भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं आहे आणि इथे मस्त अशी पूजा वगैरे आयोजित केलेली आहे आणि या पूजेमध्ये आपण जाणार आहोत. तर इथे आले आले आपल्या कपालाला मस्त असा भंडारा लावलेला आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया आणि या मंदिराबद्दल थोडी माहिती पण घेऊया. म्हणजे आपल्याला अजून बरेचसे जे अध्यक्ष वगैरे आहेत तिथे ते आपल्याला या कार्यक्रमाबद्दल आणि या मंदिराबद्दल माहिती देणार आहेत. तर आपण ती जाणून घेणार आहोत. पालखी सजलेली आहे बघा. श्री संत बाळूमामा यांचं दर्शन आपल्याला मुंबईमध्ये होणार आहे, नवी मुंबईमध्ये होणार आहे. तर नक्कीच आपण इथे येऊन दर्शन घेऊ शकता. आणि चला आपण बाहेर जरा कार्यक्रम चालू आहेत ते कार्यक्रम बघूया आणि थोडा पालखी वगैरे आहे ना ती आपल्याला नंतर बघायला भेटणारच आहे. तर सर्व मंडळी कशी बसलेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. कार्यक्रम अजून म्हणजे म्हणजे सुरुवातच आहे, पालखी वगैरे काही निघालेली नाही, पण सर्व येऊन बसलेले आहे तिथे. आपल्याला पुढचा कार्यक्रम आपल्याला बघायला भेटणारच आहे. इथे पालखी सजवण्याचं काम चालू आहे आणि दुपारी बारा नंतर पालखी निघणार आहे इथून. इथे आपण पूजेची मांडणी वगैरे बघू शकता, कशा प्रकारे मांडणी केलेली आहे, मस्त अशी मांडणी केलेली आहे. आणि इथे समोरच आपण होम पेटलेला आहे तो बघू शकता. आपण दर्शन घेऊया आधी आणि नंतर मग भेटूया. तर चला आपण असा मस्त असं दर्शन घेतलेलं आहे, श्री संत बाळूमामा यांचा मस्त असं दर्शन घेतलेलं आहे. आणि आपण थोडी पाठी आलोय मंदिराच्या, कारण की तिथे जरा आवाज आहे आणि त्याच्यामुळे आपण इकडे आलोय. तर इथे आपल्याला कार्याध्यक्ष आपले जे आहेत ना इथे, ते इथे उभे आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेणार आहेत. तर भाऊसाहेब बुधे आहेत आपल्या समोर, ते आपल्याला या कार्यक्रमाबद्दल थोडी माहिती देणार आहेत. तर चला नक्कीच त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. मामांचे दर्शन इथे आपल्याला होतंय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
या ठिकाणी कामोठा डेव्हलप होत असताना दोन हजार आठ साली आम्ही एक छोटीशी या ठिकाणी मूर्ती बसवली होती आणि त्याचं रूपांतर आज आज तुमच्या समोर दिसतंय. आम्ही हे मंदिर लोकवर्गणीतून म्हणजे लोकांच्या पैशातून बांधलेलं आहे. कुठल्याही नेत्यानं निधी याला दिलेला नाही. आम्ही लोकांकडून गेलो, जवळजवळ दीड वर्ष लोकवर्गणीतून हे मंदिर चालू आहे. आज इथं संत बाळूमामा, मायक्का देवी, साईबाबा, राम दरबार आणि शिवलिंग या मूर्त्यांची आज आपण प्रतिष्ठापना केल्या. सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मायक्का देवीची आज आपण पालखीसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यानंतर आमच्या आधारस्तंभ लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे संध्याकाळी सहा वाजता या ठिकाणी मंदिराचे उद्घाटन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. लोकांचा भला मोठा हा प्रतिसाद या मंदिरासाठी मिळाला, म्हणूनच एवढं भव्य दिव्य या कामोठे शहरामध्ये मंदिर झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर मुंबईपासून पार पनवेलपर्यंत धनगर समाजाची एवढी लोकं आली, परंतु त्यांना कुठेही शासनाने किंवा कुणी जागा मिळाली नाही. की आम्ही या ठिकाणी जागा पकडून या ठिकाणी भव्य दिव्य असं करोड रुपयाचं लोकवर्गणीतनं या ठिकाणी मंदिर केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी जाहीरपणे सांगतो, अजूनही आपणाला या मंदिरासाठी निधी हवा आहे. ज्यांना ज्यांना बाळूमामा बाळूमामा भक्त असेल, मायाका भक्त असेल, साईबाबा भक्त असेल, त्यांनी या ठिकाणी येऊन सहकुशीनं देणगी देऊन आपल्या या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मी सर्वांना जाहीर विनंती करतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आलोय तर मंदिरात म्हणजे प्राणप्रतिष्ठाना झालेली आहे आणि इथून आता बरीचशी लोक म्हणजे जी पब्लिक आहे ती दर्शनासाठी आलेली आहे. लाईन वगैरे लागलेली आहे, तुम्ही बघू शकता लाईन लागलेली आहे आणि कशी सजावट केलेली आहे तुम्ही बघू शकता. मस्त अशा फुलांच्या माळा वगैरे लावलेल्या आहेत आणि ही लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. तर ते बघा.
सत्वाचं धूळ कसं म्हणून विचारल्यावर या काशी मला सांगितलं. काय सांगितलं माहितीये का? अठरा जातीचं धान्य जमा गोळा करायचं, शुक्रवार दिवसाला हातावर धरायचं, शनिवार दिवसाला हिरण करायचं, रविवार दिवसाला दगडाच्या डेऱ्यात मिरजाळा वाचून शिजवायचं. विचार केला माझ्या करण्याला आणि विचार त्यावेळेला.
इकडे कार्यक्रम चालू आहे, तर आपण हा जो गार्डन आहे मंदिराच्या बाजूला तो बघूया थोडा वेळ, कारण की तिकडे भरपूरच आवाज आहे. तर आपण तिकडे गेलो तर आपला आवाज येणार नाही. हा जो गार्डन आहे तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नावाने ओळखला जातो. म्हणजे याचा या गार्डनला नावच त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असा नाव दिलेलं आहे. तर तिथे कार्यक्रम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आपण तो कार्यक्रम पण बघणार आहोत आणि आपण बरीचशी माहिती या मंदिराबद्दल घेणार आहोत. हा जो हा मंदिर आहे तो किती वर्षापासून म्हणजे हा काम चालू आहे?
मॅडम, ही भरपूर वर्षापासून कामोठा वसाहतीमध्ये ही स्थापन प्रशांत ठाकूरच्या ह्याच्यामधून काही छोट्या मोठ्या देणगीमधून उभा केलेलं होतं. पण तिथून नंतर आपले धनगर समाजाचे काही बांधव, अन्य कुठल्या समाजाचे बांधव ह्या कार्यकर्त्यांनी मिळून ही जी काही देणगी छोट्या छोट्या देणगी रूपामधून ही मंदिर स्थापनातून बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या लोकांमध्ये अन्य कार्यकर्त्यांमध्ये बसून अन्य कुठे प्रचार सभेमधून ही प्रचार करून ह्या मायक्का मंदिराची स्थापना करून मोठ्या मंदिराची भव्य रूपी अशी कामोठ्यामध्ये मंदिराची स्थापना करण्याची आज आम्हाला प्रेरणा मिळाली.
हम्म. आता एकदा परत त्या ताईंचं नाव सांगा ना जरा.
विद्याताई जामखेडे
जामखेड. त्यांनी भरपूर मदत केलेली आहे तुम्हाला.
भरपूर मदत केली आणि ते आमच्यासाठी कार्यरत रात्रंदिवस कार्यरत आहेत सध्या.
हां
आणि त्यांच्या सेवेशी आम्ही लोक सर्व धनगर समाज, अन्य कुठल्या समाज जे बी कोणी असेल ते त्यांच्या पाठीशी आम्ही तात्पर्य उभा राहू आणि राहणार, हे आमचं पाठबळ सांगू शकतो.
हां.
आता दुपारचे वाजलेले आहेत एक आणि थोड्याच वेळात पालखी निघणार आहे, म्हणजे पाच किंवा दहा मिनिटात पालखी इथून निघणार आहे. तर आता मंदिरात तयारी चालूच आहे आणि हा छोटा बाबू बघू शकतो, मस्त अशी पब्लिक जमा झालेली आहे आणि आता पालखीच्या सोबत जाणारच आहेत सर्व लोक. तर आपण पण थोडा वेळ इथे थांबणार आहोत. थोडा वेळ म्हणजे पालखी निघल्यावर नंतर आपण इथून निघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात पब्लिक इथे जमा झालेली आहे आणि रस्त्याच्या रस्त्यावरूनच ही पालखी आता निघणार आहे, पूर्ण गावात फिरणार आहे. तर
पालखीसाठी मस्त असे ढोल ताशे वगैरे आलेले आहेत आणि पालखी निघणार आहे. इकडे बघा आपला रथ सजवलेला आहे. तर समोर तुम्ही बघू शकता मस्त असा रथ सजवलेला आहे आणि या रथात आपली पालखी निघणार आहे. तर बघूया आपण कधी निघते पालखी. हा बघा किती मस्त असा रथ सजवलेला आहे आणि ही पालखी आता थोड्या वेळातच निघणार आहे इथून. तर आपल्याला मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि आपण थोडं आता बाहेर निघलोय मंदिराच्या. तिथे आपल्याला आवाज येत नव्हता त्याच्यामुळे आपण जरा बाहेर निघलोय आणि बघूया पुढे. काका तुम्ही कुठून आलात? कुठून आलात तुम्ही?
आज वाशी.
आता ही पालखी इथून कुठे जाणार आहे?
आता इथं मिळव मिळवत्यांना थोडं गावामध्ये मिळवत्यांना.
पूर्ण गावामध्ये मिरवणूक होणार आहे.
आता काहीतरी वेगळी असेल त्यांचा,
तरी किती वाजेपर्यंत परत मंदिरात पोहोचेल?
तसं काय सांगू शकत नाही. दोन घंटे तीन घंटे.
दोन तीन घंटे जातील. मस्त अशा ढोल ताशांच्या गजरात म्हणजे ही पालखी निघणार आहे. तर मिरवणूक ही दोन तीन तास जातीलच, म्हणजे आपल्याला तेवढा अंदाज नाही, पण त्यांनी सांगितलेलं तेवढे म्हणजे वेळ लागणारच आहे. आपण जाऊया या पालखीच्या सोबत. आता दर्शन तर आपण घेतलेलं आहे, तर थोडा वेळ आपण थांबूया इथे.
हे हाय हाय करा. पालखी बघण्यासाठी बघा कशी मस्त छोटे छोटे पोरं आलेले आहेत तिथे. इथे होम वगैरे पेटवलेला होता, तो आधी आपण बघितलेलाच होता, पण आता बघा भाविक जेवढे आहेत ना तेवढे येतात आणि दर्शन वगैरे घेतल्यानंतर परत ते पालखीमध्ये म्हणजे पालखीसोबत जाणार आहेत. तर इथली आता सर्व जी मंडळी आहे ती आता बाहेर निघणार आहे दर्शन घेऊन आणि आपण पण आता बाहेरच निघणार आहोत. तर इथे बघूया म्हणजे इथे जे मगाशी आपण स्टेजवर ज्यांना बघितलेलं बघा ते इथे बसलेले आहेत. तुम्ही म्हणजे कुठून आलात आता?
आम्ही मानखुर्दवरून आलो.
मानपूरवरून आलात. तर हा जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
ते ह्यांना बोल, हे बोल.
नवी मुंबई. बोला हो, तुमच्या याची माहिती द्या थोडी. <laughs> नाही हे बोलत नाही, जरा लाजलेले आहेत. तर आपण चला आपण पुढे जाऊया. इथे बघा म्हणजे दर्शन वगैरे घेऊन आलेले आहेत लोक आणि ते आता पालखीच्या सोबत जाणार आहेत. तर आपण पण आता तिकडेच जाणार आहोत. चला आपण बाहेर जाऊया. हे बघा छोटी छोटी पोरं आलेले आहेत दर्शनासाठी. बाप्पाचं दर्शन घेणार घेणार ना? मग पालखी सोबत जाणार ना? बाय. हा जो कार्यक्रम केला तुम्ही आणि या मंदिरात आलात तर तुम्हाला याबद्दल काय सांगता येईल?
या कामोठा शहरामध्ये मायका मंदिराच्या इथे आम्ही पारंपरिक धनगरी ओवी साजरी करण्यासाठी आम्ही इथे कार्यक्रमाला आलो होतो.
हा
आमचा एक पारंपरिक एक कार्यक्रम आमचा ह्यो धनगरी आमच्या धनगर समाजामध्ये हा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आम्ही आमच्या वाडवडिलापासून करत असल्यामुळं हे आम्हाला करावं लागत होता, हे म्हणून आम्ही इथं पारंपरिक कार्यक्रम करण्यासाठी आलो.
हम्म मस्त असा कार्यक्रम केलेला आहे तुम्ही. आम्ही म्हणजे शूट वगैरे केलेला आहे. तर हा जो मंदिर आहे तो नवी मुंबईमध्ये उभारण्यात आला आहे. तर त्या मंदिराबद्दल तुम्हाला असं काय वाटतं? म्हणजे तुम्हाला बाहेर जास्त लांब जायला लागणार नाही, आता इथेच दर्शन होईल, त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
कामोठा शहरामध्ये तसं बघायला गेलं तर धनगर समाज हा खूप मोठ्या प्रमाणात भरपूर आहे. त्यानिमित्तानं आपल्या तर काय पदाधिकारी आणि अ, नेते मंडळींनी सर्वांनी एकत्र येऊन या कामोठा शहरामध्ये अ, आपली कुळस्वामिनी म्हणजे मा धनगरांचं कुळदैवत म्हणजे मायक्का देवी याचं मंदिर उभारण्याचं स्वप्न साकार केलं. भव्य दिव्य असं मंदिर इथं कामोठा शहरामध्ये उभारण्यात आलेलं आहे. तसंच पदाधिकाऱ्यांचा आणि सर्वांचा आभार मानतो मी.
मानखुर्दमध्ये सुद्धा मायक्का देवीचं
तुम्ही सांगा.
कामोठ्यासहित मानखुर्दमध्ये देखील मायक्का देवीचं म- मंदिर हे मोठा मोठं आहे. तिथं देखील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात.
हा.
मानखुर्दला हायवेच्या बाजूलाच आपल्या मायक्का देवीचं मंदिर आहे.
तर सांग भलं. चला तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओला. आणि आपण इथे थांबलो असतो कारण आपल्याला भरपूर असा कार्यक्रम बघायचा होता, पण आपल्याला अ, मंगलागौरीचा जो कार्यक्रम आहे संध्याकाळी संध्याकाळी आहे अ, दोन अडीच वाजता आपल्याला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचा इन्व्हिटेशन कार्ड आलेला आहे, तर आपण तिथे जाणार आहोत. त्याच्यामुळे आपण इथून आता निघणार आहोत. पालखी आता तिथपर्यंत पोहोचलेली आहे, तर तिला म्हणजे दोन तीन तास अ, लागणार आहेत. म्हणजे तिथून पालखीची मिरवणूक वगैरे अ, करतील पूर्ण कामोठ्यामध्ये आणि नंतर परत मंदिराजवळ येतील. तर आपण तिथपर्यंत म्हणजे त्या- तोपर्यंत आपण इथे थांबणार नाही, आपण इथून निघणार आहोत. तर चला, नक्कीच व्हिडिओ जर आवडले असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर नक्कीच करा. आपण तुम्ही जर सबस्क्राईब केला तर आपण व्हिडिओ अजून मस्त मस्त व्हिडिओ बनवू बनवत जाऊ. <laughs> चला बाय.